संतोष दादा लाईक, thank you like. स्वागत आहे लाईव्हला. टरबूज घ्या, टरबूज ठेवलेलं आहे, टरबूज खाऊन एंट्री करा. आता नमस्कार नमस्कार नमस्कार. काय म्हणता, पाऊस वगैरे आहे का तिकडे? आवाज येतोय का संतोष दादा? आवाज येतोय का? आता काही खावत काय चावत येत नाही. मिक्सरला दळून खा ना संतोष दादा. मिक्सरला दळून खातात ना तुम्ही? अजून बरं नाही वाटत आहे का? तब्येत ठीक नाही आहे अजून? हो, आवाज येतो आहे. Thank you, धन्यवाद धन्यवाद सांगितल्याबद्दल. गरमी आहे का पाऊस आहे? कसं आहे वातावरण तुमचं तिकडे?
3 महिने मिक्सरच चालू आहे. हो ना, मग आता काय करणार? ॲक्सिडेंटमुळे नाही खाता येत ना तुम्हाला. आणि म्हणजे काय असं चेहऱ्यावरतीच पडले होते का काय तुम्ही? पाऊस रोज आहे. हो ना, मान्सून पूर्व नाही हा पाऊस. लक्ष्मण दादा, स्वागत आहे लाईव्हला. जय श्रीराम. जय श्रीराम. संतोषदा, मागून ठोकलं बाईकने. हो का? बापरे, अवघड झालं का मग? खाली पडलं का मग मागून ठोकल्यानंतर? तुम्ही बाईकवरच होते का? त्यामुळे तोंडावर पडलो. हो, मागून जास्त जोरात धक्का दिला ना त्यांनी ठोकल्यामुळे पुढे तोंडावर पडले. लक्ष्मण दादा, आपण दिसत नाही का? नाही आहे की. मी माझ्या घरासमोर होतो. म्हणजे उभे होते का तुम्ही? का तुम्ही पण बाईकवर होते? आवाज येतोय ना लक्ष्मण दादा? आपण कुठून बोलता ताई? टाकून पलसे. तुम्ही कुठून बोलतात? आवाज येतो आहे. धन्यवाद दादा सांगितल्याबद्दल. संभाजीनगर, महाराष्ट्र. हो का? छान. तुमच्याकडे आहे का पाऊस? संतोषदा, मुलगी गाडीवर असल्यामुळे त्या मुलाला वाटलं असेल हवेत चाललोय. हा, <laughs> हवेत हवेत. तुम्ही उभे होते का मग? घरासमोर उभे होते असं, आणि दिलं ठोकून त्याने, मग जास्तच लागलं आणि काय मग तो निघून गेला का? तो मुलगा बाईकवाला निघून गेला की थांबला होता? ठोकलं त्याने.
आणि लक्ष्मण दादा, आत्ताच पाऊस येऊन गेला. हो का? मान्सून पूर्वीचा पाऊस नाही हा, वेगळाच पाऊस आहे. खरा पाऊस 24 तारखेपासून सुरू होता ना. लाईक करा लक्ष्मण दादा. वरती 3 डॉट आहेत बघा उजव्या साईडला, त्याला टच करून लाईक करा. बाबासाहेब हाय हाय, स्वागत आहे एलवीला. लक्ष्मण दादा, अधिक मास नसता तर आता पावसाळा सुरू झाला असता. हो दादा, अधिक मासमुळे झालंय. बोलती दादा मी, दिसत नाही, बोलती दादा. लक्ष्मण दादा बोलती. बाबासाहेब दादा, चहा पाणी झाले का ताई? मी नाही चहा पीत दादा, गरमी खूप आहे ना त्याच्यामुळे. तुमचा झाला का चहा पाणी? आणि संतोष दादा, 4 दिवसांनी चक्रवादळ आहे. हो ना, हेच ना मग. हा पाऊस जो आहे ना मोसमी पाऊस नाही आहे, नुकसान करणारा पाऊस आहे. शेतकऱ्याचे नुकसान होते, सगळ्यांचेच नुकसान होते या पावसामध्ये. काका <laughs> स्वागत आहे एलवीला. काय म्हणतो काका? वरतीच बघत आलास.
तिकडे आहे का काका पाऊस? <laughs> माझं नाही काय होत नुकसान. <laughs> प्रत्येकाचं होतं रे काका, थोडंफार थोडंफार होतं नुकसान पावसामुळे. <laughs> संतोष दादा, आवाज ऐकायचा आणि वर फॅन फक्त बघायचा. <laughs> VIP fan. थांबा एकच मिनिट, मी परत घेते या लाईव्ह. जाऊ नका.